नमस्कार मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की talathi bharti दोन हजार तेवीस. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी जर आपण पाहिले तर तलाठी भरती संदर्भात नवीन अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, संपूर्ण माहिती कळेल. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, चॅनललाही सबस्क्राईब करून घ्यायचे. तलाठी भरती संदर्भात नवीन अपडेट काय ते आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण अपडेट पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. पाहू शकता बघा, नवनियुक्त तलाट्यांना प्रशिक्षण. तर बघा या ठिकाणी जर आपण पाहिलं तर परभणी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आस्थापनेवरील तलाठी पदभरती दोन हजार तेवीसच्या नवनियुक्त तलाठी तसेच अमु अनुकंपा तत्वावर तलाठी पदावर नियुक्ती देण्यात आलेल्या नवनियुक्त तलाठी यांच्याकरिता जिल्हाधिकारी कार्यालयातील जिल्हा नियोजन समितीच्या सभागृहात प्रशिक्षणाचे आयोजन करण्यात आलेले आहे. या प्रशिक्षणा वर्गाचे जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या हस्ते उद्घाटन झाले. प्रशिक्षणादरम्यान नवनियुक्त तलाठी यांच्याकरिता सातबारा, संगणकीकरण, नंतर ई गव्हर्नन्स, आपत्ती व्यवस्थापन, आराखडा, नैसर्गिक आपत्ती व महसूल विषयक इत्यादी विषयांवर प्रशिक्षण वर्गाचे या ठिकाणी आयोजन करण्यात आलेले होते. त्यामध्ये जर आपण पाहिलं तर बघा या ठिकाणी या इमेजमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. बघा हे संपूर्ण नवनियुक्त तलाठी या ठिकाणी आहेत. अनुकंपा तत्वावर काही तलाठी किंवा मग काही तलाठी त्या ठिकाणी पदभरतीमध्ये झालेले, निवड झालेले तलाठी, अशा पद्धतीने या तलाठ्यांचे या ठिकाणी मित्रांनो प्रशिक्षण जे काय ते त्या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं होतं. यामध्ये जर आपण पाहिलं तर बघा काही जिल्हे आहेत त्या ठिकाणचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन सुरू आहे, त्यांना अजून नियुक्ती त्या ठिकाणी देता येणार नाही आहे कारण आचारसंहिता सुरू आहे. त्यामुळे त्यांना चार जूननंतर म्हणजेच आचारसंहिता संपल्यानंतर नियुक्ती दिली जाईल किंवा मग उर्वरित जे काही जिल्हे आहेत त्यांचे त्या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल आणि ज्या जिल्ह्यांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालेले आहेत किंवा काही जिल्ह्यांचे नियुक्तीपत्र देखील त्या ठिकाणी दिले गेले आहेत तर त्यांना देखील चार महिन्यांचे जे काही प्रशिक्षण आहे ते देखील त्या ठिकाणी त्यांचं केलं जाणार आहे. तर अशा पद्धतीची नवीन अपडेट होती तलाठी पदभरती संदर्भात. अपेक्षा आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीचे नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.